शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अकोला शहरातर्फे देण्यात आले जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदन. दिनांक बुधवार पच्चीस जून दोन हजार पच्चीस रोजी अकोला शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यां यांच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून शिवसेना शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात अकोल्यातील राशन दुकानदारामध्ये निकृष्ट दर्जाचे तांदूळ वाटप होत असल्याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले की शहरातील सर्वच रेशन दुकानदारा दुकानात जे तांदूळ वाटप होत आहे तो तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचा असून जनावरांना खाण्यायोग्यसुद्धा नाही आहे. तरी पुरवठा अधिकारी यांनी लवकरात लवकर सदर तांदळाची तपासणी करून पुरवठा नियोजित करण्यात यावा, अन्यथा शिवसेना पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असे पुरवठा अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. यावेळी राजेश मिश्रा, शिवसेना शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख तरुण वगैरे, आस्तिक चव्हाण, उपजिल्हा संघटक सुमनाताई श्री श्रीनिवास, गजानन भाऊ चव्हाण, देवा गावंडे, रुपेश ढोरे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते, असे मीडिया प्रमुख वेतन मारवाळ व प्रसिद्धी प्रमुख योगेश गीते यांनी कळविले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.